नवकार क्लिनिक माथेफिरूने फोडले,डॉक्टर सागर जैन यांना धमकी, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील तुळसाबाई मळा, चित्तोड रोड, धुळे येथील प्लॉट नंबर 92-93 येथे नवकार क्लिनिक डॉक्टर सागर विजय जैन हे अनेक वर्षापासून चालवत असून या ठिकाणी अनेक गोरगरिबांना सेवा देत आहेत. सदर या क्लिनिकच्या माध्यमातून या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी अतिशय अत्यल्प दरात या ठिकाणी दवाखाना सुरू असून याचा लाभ धुळेकर नागरिक, येथील परिसरातील नागरिक, रुग्ण घेत आहेत. तर अशा परिस्थितीत देखील गेल्या एक वर्षापासून येथील एका माथेफिरूकडून सलग तिसऱ्यांदा रात्री 10:30 वाजता दवाखाना बंद असताना नवकार क्लिनिकच्या खिडकीला विटा मारून, काचा फोडून, त्याचबरोबर कॅमेऱ्याचे मोडतोड करून सदर माथेफिरू हा पसार झाला. तर याबाबत माहिती मिळताच येथील कंपाऊंडर याने याबाबत डॉक्टर यांना माहिती दिली व या संदर्भात पोलीस प्रशासनाचे 112वर संपर्क साधला असता या ठिकाणी 112 क्रमांकाची पोलीस प्रशासनाकडून गाडी आली, परंतु सदर माथेफिरूस अटक न करता तेथून निघून गेले. तर याच प्रकारे मागे देखील दोनदा सदर दवाखान्यावर दगडफेक करून हल्ला चढवण्यात आला होता, तोडफोड करण्यात आली होती. याबाबत दोनदा फिर्याद दिल्यानंतर देखील पोलीस प्रशासन याबाबत दखल घेत नसल्याने डॉक्टर सागर जैन यांनी नाराजी व्यक्त केली असून पोलीस प्रशासन अशा माथेफिरू गुंडास जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचा देखील आरोप या ठिकाणी डॉक्टर सागर जैन यांनी केला आहे. तर या तोडफोडमध्ये खिडकी व कॅमेऱ्याचे मोठे नुकसान झाले असून त्याचबरोबर डॉक्टर सागर जैन हे घरी जात असताना त्यांना थांबवून सदर माथेफिरूकडून तरुणाने धमकी दिली असून तुला बघून घेईल अशी देखील धमकी दिली असल्याचे समजते. तर डॉक्टर सागर जैन यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले की माझे व माझ्या परिवाराचे बरे वाईट झाल्यास पोलीस प्रशासन व माथेफिरू जबाबदार राहील, असे देखील यावेळेस डॉक्टर सागर जैन यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
मी डॉक्टर सागर जैन. माझा दवाखाना इथं चितोड रोडला 28 नंबर शाळेजवळ नवकार क्लिनिक म्हणून आहे. मला एक वर्षापासून इथलाच समोरचा एक व्यक्ती आहे, दारू पितो, तो दररोज त्रास देतोय. 8-10 म्हणजे एक वर्षापासून त्रास देतोय. त्याची दोनदा कंप्लेंट पोलीस स्टेशनला केल्यानंतर, त्याच्या कॉपीज पण आहेत, दोनदा कंप्लेंट केल्यानंतर पण प्रशासन काहीच काल नाही येत. काल रात्री पण त्याने येऊन दारू पिऊन दांगडो केला, तो सर्व काचे वगैरे फोडले.
CCTV पण फोडला, कॅमेरा फोडला. त्याचं पोलीस स्टेशनला मी 112ला कंप्लेंट केली, त्यांची गाडी आली, तरीही पोलीस प्रशासन त्याला घेऊन न जाता असंच सोडून गेली. तो आता सकाळी सुद्धा जाताना मला बोलला की मी तुला बघून घेईल. तो सर्रास त्यांच्या समोर सुद्धा, पोलिसांसमोर सुद्धा त्याने धमकी दिली, तरी पोलीस प्रशासन काही न करता असं किती दिवस चालणार आहे? उद्या उठून माझ्या जीवाला काही बरे वाईट झाले तर यास पोलीस प्रशासन आणि तो व्यक्ती, सदर व्यक्ती स्वतः जबाबदार राहील. तो समोरच राहत असल्यामुळे तो कंटिन्युअसली इथं येऊन टॉर्चर करत असतो, येऊन बसतो, पैसे मागतो, खंडणी मागतो, पैसे द्या नाही तर मी तोडफोड करेल, असं रोजचं चालू आहे त्याचं. हे आता मी किती दिवस सहन करायचं, हे आता प्रशासनानेच निर्णय घ्यावा जो घ्यावा तो. सध्या शहरात अशा प्रकारच्या भरपूर घटना घडत असून याच्यावर योग्य ती कारवाई न झाल्याने हे अशा गुंड प्रवृत्तींना पाठबळ मिळतं व त्यांची ताकद वाढते व ते जास्त त्रास द्यायला लागतात. आता यांचं बी दोनदा कंप्लेंट करूनही काही ॲक्शन न झाल्यामुळे आता त्याची पूर्ण ताकद वाढल्यामुळे तो आणखी जास्त त्रास द्यायला लागला. तर तरी प्रशासनाने याकडे चांगलं लक्ष देऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.